यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दिनेश महाडिक यांच्या खांद्यावर राज्य उपाध्यक्षपदाची धुरा. मानवी हक्कांच्या संरक्षणाचे आणि जनजागृतीचे कार्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. संस्थेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी दिनेश महाडिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी या नियुक्तीची घोषणा केली. या नियुक्ती सोहळ्याप्रसंगी राष्ट्रीय कार्याध्यक्ष अब्रार मास्टर कच्छी, राष्ट्रीय उपाध्यक्ष देवेंद्र पाटील आणि राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीतच दिनेश महाडिक यांनी आपल्या नव्या जबाबदारीचा स्वीकार केला. फेडरेशनच्या ध्येय धोरणांना राज्यभर प्रभावीपणे राबवण्यासाठी एका सक्षम आणि अनुभवी नेतृत्वाची गरज होती. दिनेश महाडिक यांच्या नियुक्तीमुळे ही गरज पूर्ण झाली असल्याचे मानले जात आहे. सामाजिक क्षेत्रातील त्यांचा दीर्घ अनुभव आणि मानवी हक्कांबद्दलची त्यांची तळमळ पाहता महाराष्ट्र राज्यातील मानवी हक्कांच्या चळवळीला एक नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली फेडरेशन ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात पोहोचून नागरिकांना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक करेल, अशी आशा आहे. या महत्त्वपूर्ण जबाबदारीबद्दल बोलताना दिनेश महाडिक यांनी आपली भावना व्यक्त केली. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने माझ्यावर टाकलेला हा विश्वास मी सार्थ करून दाखवेन. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा हक्क मिळावा यासाठी मी कटिबद्ध आहे. वंचित आणि शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी माझे सर्वस्व पणाला लावीन, असे ते म्हणाले. दिनेश महाडिक यांच्या या नियुक्तीमुळे मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या महाराष्ट्र राज्यातील कार्याला अधिक बळकटी मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली फेडरेशन मानवी हक्कांच्या क्षेत्रात महाराष्ट्रात एक महत्त्वाचा बदल घडवेल, अशी आशा आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.